नाही, बरोबर आहे ना, विचारायला हक्क आहे ना आमचा.
नाही विचार मग.
बस चार कामं कोणते ताईले म्हणा, ताईले म्हणा, चार कामं कोणते?
रक्षा खडसे म्हणजे जे आता खासदार आहे, त्या 10 वर्षात तर आमच्या गावात आलेच नाही. फक्त ते काय आहे मास लाईट दिले असते आम्हाला त्यांना दोन तीन, बस तेवढंच दिले. आम्ही एकदा त्यांच्याकडे गेलो होतो, मागच्या 2-3 वर्षापूर्वी गेलो होतो की बा शेतकऱ्याला जिनिंगमध्ये आम्हाला शेतकऱ्याला कट्टी लागते बा शेतकऱ्याच्या मालाला. तर ते आम्हाला म्हणत होते की बा शेतकऱ्याच्या मालाला बी कट्टी लागेल म्हणे, हा नियम आहे म्हणे. बरं म्हणले, म्हणजे हे निवडून आले ते शेतकऱ्याच्या विरोधी चालतील बुवा, एक प्रकारे असं चालू आहे. आणि त्यांचं काम आमच्या मतदारसंघात तरी झिरो आहे. शेतकऱ्यांसाठी कोणताच निर्णय घेतला नाही.